नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पुसद. आज यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही पाथरवाडीवासी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहोत. कारण आहे की पाथरवाडी आणि शिळोणा गावामध्ये जो पाण्यासंदर्भात जो अ, प्रकरण चालू होतं, त्यासाठी दोन दिवस आमरण उपोषणसुद्धा झालं आणि आमरण उपोषण याच बेसवर सोडवण्यात आलं की दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद सी ओ साहेबाच्या अंडरमध्ये एक समिती गठीत करून त्यावर सुनावणी करण्यात येणार असं आश्वासन दिल्यामुळं ते अ, उपोषण थांबवण्यात आलं होतं. तर आज दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी पाथरवाडीवासी आणि शिळोणावासी जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही उपस्थित आहोत. त्या सुनावणी आज सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये जिल्हा परिषद सी ओ साहेब यांनी पाथरवाडीमधून जो पा विहीर पाण्याची विहीर घेण्यात येत आहे शिळोण्यासाठी, त्या कार्यास स्थगिती आणलेली आहे. त्याचबरोबर शिळोणावासियांना दुसरा कुठला सोर्स पाण्याचा उपलब्ध होऊ शकते का असा एक प्रस्ताव तयार करणे आणि दुसरा प्रस्ताव म्हणजे जामनाला ना प्रकल्पावरून जी की पाथरवाडीवाल्यांची पाथरवाडीवासियांची मागणी होती की जामनालावरूनच शिळोणावासियांना पाणी देण्यात यावे, त्याच अनुषंगाने असे दोन्ही प्रस्ताव राज्य शासनाला सी ओ साहेबांनी पाठवावे असे आपल्या यांना आदेश दिलेले आहेत. तोपर्यंत पाथरवाडीपासून जे विहीर होणार होती, जे पाणी शिळोण्याला मिळणार होतं, त्यासाठी मात्र स्थगिती आलेली आहे. मग आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच पाथरवाडीवासीमधील पाथरवाडीमधील गोरसेनेचे कार्यकर्ते आणि पाथरवाडीवासी या तिन्ही लोकांचा आम्ही इथे विजय झाला असे मानतो. कारण की शिळोण्याला जे पाणी जाणार होतं त्याला स्थगिती आलेली आहे. तेच पाणी दुसऱ्या सोर्समधून उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा जामनाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे संविधानिक मार्गाने जे दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही जे भूमिका घेतली होती की पाथरवाडीवासियांच्या विरोधामध्ये जर निर्णय गेला तर आम्ही मुख्यमंत्र्यांना साथ मागण्यासाठी दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीसपासून पाथरवाडीपासून ते मुंबईपर्यंत पैदल जाणार आहोत. तर या पदयात्रेला आता आम्ही स्थगिती दिलेली आहे असे आता आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि पाथरवाडीवासी गोरसेना वतीच्या वतीने आम्ही हे जाहीर करतो की त्या निर्णय निर्णयाला आम्ही स्थगिती दिलेली आहे. जो निर्णय सी ओ साहेबांनी दिलेला आहे, जो दोन प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहेत, या दोन प्रस्तावापैकी एक प्रस्ताव जर मंजूर झाला तर शिळोण्यालाही पाणी मिळेल आणि पाथरवाडीलाही पाणी मिळेल. जर का या दोन प्रस्तावा व्यतिरिक्त जो जुना प्रस्ताव होता पाथरवाडीमधूनच पाणी द्यायचा, तोच जर शासनाने कायम ठेवला तर वंचित बहुजन आघाडी, आदिवासी समाज, पाथरवाडीवासी आणि गोरसेनेचा हा जो लढा आहे हा मात्र कंटिन्यूस राहणार आहे. आम्ही याहीपेक्षा ताकदीनं या लढ्याला उभं करणार आहोत. पण सध्या स्थितीमध्ये मुंबईला जाण्याचा जो उद्या दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीसचा जो निर्णय होता तो थांबवण्यात आलेला आहे. आम्ही इथं संविधानाची जीत झालेली आहे असे मानतो. जय भीम.